आज आपण फेरफटका मारणार आहोत केडगाव परिसरातील 5 गोडाऊन येथील भाजी बाजारामध्ये.
निलेश लंके साहेब.
सुजय विखे.
सुजय विखे का? सुजय विखेच का?
लंके.
निलेश लंके.
सुजय विखे. निलेश लंके.
निलेश लंके.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहतायत ATV न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. कोण होणार नगर दक्षिणेचा खासदार, लोकसभेचा रणसंग्राम. आज आपण फेरफटका मारणार आहोत केडगाव परिसरातील 5 गोडाऊन येथील भाजी बाजारामध्ये. जाणून घेणार आहोत भाजी विक्रेते, ग्राहक आणि केडगावकर काय म्हणतायत, काय आहे त्यांचा कौल. दादा, सॉरी थोडं डिस्टर्ब करते. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
सुजय दादा विखे पाटील.
सुजय विखे पाटील का? सुजय विखेच का?
BJPचेच पाहिजेच ना, मोदी सरकार पाहिजेच आपल्याला, सुजय दादाच होते.
मोदी सरकार पाहिजे असं तुम्ही म्हणताय, केंद्र सरकारच्या धोरणासंदर्भात काही सांगता येईल का?
केंद्र सरकारचं म्हणजे आता वरती म्हणजे BJPची सत्ता असेल तर सर्व कामे होतील ना, रस्ते वगैरे सर्व काही होईल. मग बाकी म्हणजे कौल तर सुजय दादांनाच राहील.
आता नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात दोन दिग्गज उमेदवार आहेत, सुजय विखे आणि निलेश लंके. काय सांगू शकाल निलेश लंकेंबाबत?
लंके साहेब पण चांगले आहेत, परंतु सुजय दादा चालतील केडगावमध्ये.
का सुजय विखेच का?
सुजय दादाच चालतील, कारण BJP पाहिजे ना, जनतेला BJPच पाहिजे.
BJP पाहिजे म्हणून सुजय विखे.
हो, काम पण चांगलं आहे त्यांचं.
त्यांनी केडगावमध्ये काही कामं केली आहेत का?
रस्ते केलेत, हा रस्ता झाला आहे शाहूनगरचा, नेप्ती रोडच्या रस्त्याचं काम चालू आहे, सभा मंडप दिलेत केडगावमध्ये. कामं आता होतील हळूहळू. आपला बायपास चालू आहे, बायपासचं काम, उड्डाणपुलाचं काम झालं आहे नगरमध्ये.
भाजी विक्रेते आहेत आपल्याबरोबर, जाणून घेऊयात की काय आहे त्यांचा कौल आणि कोण होणार नगर दक्षिणेचा खासदार. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
संतोष दत्तात्रय लोखंडे.
कुठलचे आपण?
राहणार केडगाव शाहूनगर.
अच्छा, इथलचेच आहात. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
सुजय विखे.
सुजय विखे का? सुजय विखेच का?
कारण त्यांनी रस्ते, उड्डाणपूल भारी काम केलेले.
दुसरे उमेदवार निलेश लंके आहेत, काय सांगू शकाल त्यांच्या बाबतीत?
आता ते पारनेर भागातले, त्यांचं काय आपल्याला एवढं काही सांगता येणार नाही.
पण ते आता आपल्या नगर दक्षिणेतून उमेदवारी करतायत.
नाही, त्यांचा अनुभव कमी असल्यामुळं त्यांना शक्यता कमी, लोकांचा कौल कमीच राहील.
केंद्र सरकारच्या धोरणांसंदर्भात काय सांगता येईल का?
नाही, काही सांगता नाही, एवढा अनुभव नाही मला. माझा धंदा भाजीपाल्याचा आहे.
अनेक जण असं म्हणतात की कांद्याला भाव नाही, तुम्ही कांदे इकडे विकताय, टमाटर विकताय, काय सांगू शकता?
कांद्याला भाव आता केंद्र सरकारच्या हातात भाव आहे सगळे, आपल्या हातात काहीच नाही. केंद्र सरकार ठरवेल भाव द्यायचे का नाही, आपण काय ठरवणार, आपण सामान्य नागरिक.
तुम्हाला काय वाटतं पण आता म्हणजे तुम्ही हा बाजार आहे, तुम्ही इथे हे भाजी वगैरे विकता, काय सांगता येईल?
काय नाही, आता आमचं उदरनिर्वाहाचं चालू आहे. आम्ही जसे लोक आम्हाला जसं दिसतंय बाजारात तसं आम्ही सांगतो. जास्त करून विखेंचा कौल जास्त आहे. आता लोकांचं जन्म असं आहे की विखेंनी उड्डाणपूल, रस्ते बरंच काही केलेले, बऱ्याचशा गावांना सभामंडप असे बांधून दिले, त्याच्यामुळं विखेंकडं जास्त कौल आहे लोकांचा.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. सुनील कुलकर्णी.
आपण भाजी विक्रीचा व्यवसाय करता?
बसतो त्याला मदत.
हा, मदत करता घरच्यांना. अच्छा, मग आपण काय करता?
हेच आहे, सध्या रिटायर आहे.
रिटायर आहात आपण. काय करत होतात?
STमध्ये होतो थोडा.
अच्छा, ST मध्ये होतात. काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
नगर दक्षिणेचे खासदार हे सुजय विखे पाटील होते.
सुजय विखे पाटील. का सुजय विखेच का?
सुजय विखेने केडगावला रिंग रोड दिलेले आहेत, एक 258 कोटीचा उड्डाण पूल दिलेला आहे, नगर जामखेड रोड दिलेला आहे.
हां हां.
त्यामुळं सुजय विखे हे विकासाच्या दृष्टीने पाऊल टाकणारे नेते आहेत, त्या हिशोबाने सुजय विखे होतील.
आता तुम्ही एक म्हणजे तुम्ही ST महामंडळामध्ये नोकरीला होतात, काय सांगताल केंद्र सरकारच्या धोरणांसंदर्भात?
केंद्र सरकारचे धोरणं हे अतिशय चांगले आहेत. विशेषतः मोदींनी जे निर्णय घेतले, राम मंदिर झाले, जे 500 वर्षात कोणताही राजा बनवू शकला नाही ते मोदींनी बनवलं, त्या हिशोबाने सध्या केंद्र सरकार चांगलं चाललेलं आहे.
निलेश लंके सुजय विखे यांच्या विरोधात उभे आहे, काय सांगाल?
आता निलेश लंके हे अनुभवी कमी पडतील, म्हणजे खासदार या दृष्टीने अनुभव त्यांना अजिबात नाही आहे. दुसरी गोष्ट, विखेंना 5 वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे विखे हे सोयीस्कर होतील. आणि ज्यांची सत्ता केंद्रात येणार आहे त्यांचाच जर खासदार निवडून दिला तर तो विकासाच्या दृष्टीने आवश्यक होणार आहे.
जाणून घेऊ आपण त्यांच्याकडनं की काय वाटतं त्यांना, काय आहे त्यांचा कौल. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. रावसाहेब रामराव केदार, निमगाव वाघा.
कुठलचे आपण? निमगाव वाघा. अच्छा, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
विखे पाटील, आपले हे लंके, निलेश लंके.
निलेश लंके. का निलेश लंकेच का?
निलेश लंकेने आमच्या इथं भरपूर कामं केलेली आहेत. विखेने आजपर्यंत बघायला सुद्धा नाही आलेला.
निलेश लंकेंनी काय कामं केलीत?
आमच्या इथं 200 हे दिलेले आहेत, आपले मंदिराला हे दिलेले आहेत, मंडप, सभा गावात बी सभा मंडप आहे.
सभा मंडप. हां हां हां
भरपूर लंकेंचे कामं भरपूर आहेत. अजून सामने भरवल्यानंतर त्यांना बक्षीस देत असते.
हां, कोणते सामने भरवले जातात?
क्रिकेट भरीत येत, कबड्डी भरीत येत, त्या सामन्यांना ते बक्षीस देत असते.
हां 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 हां
लंके येणार.
लंके येणार, इतका कॉन्फिडन्स?
हो, 100%. कारण की आमच्या इथं कामं केलेले आहेत तेवढे म्हणून सांगतो.
आणि ते म्हणतायत की मी निवडून आल्यावर संसदेत शेतकऱ्यांचे प्रश्न उचलणार आहेत.
प्रश्न करू नाही तर नाही करू, आजकाल ज्याची त्याची भावना ज्याच्या का त्याच्या का असते. कारण की आमच्या इथं कामं केल्यामुळे लंके साहेबांना भरपूर प्राधान्य.
केंद्र सरकारच्या धोरणांसंदर्भात काय सांगाल?
नाही, ते नाही सांगू शकत.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कामाबद्दल, त्यांच्या योजनेसंदर्भात?
नाही नाही, ते आमच्या का अजून बघितलंच नाही. विखे आला सुद्धा नाही आमच्याकडे. छावणी झाली 5 वर्षापासून एकदा सुद्धा आला नाही विखे.
एक ज्येष्ठ नागरिक आहे आपल्या बरोबर, जाणून घेऊ त्यांच्याकडनं की काय आहे त्यांचा कौल. काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
नामदेव कापे.
कुठलचे आपण?
चांबरुडी.
कुठलचे?
चांबरुडी.
चांबुर्डी. चांबुर्डी.
हां.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
आता कोण त्याचं काय मतदानावरती अवलंबून आहे ना सगळं. हा, मतदानावरती अवलंबून आहे.
हा, पण मतदानावर अवलंबून आहे, पण मतदान हे सगळ्यांना मिळून करायचं आहे ना.
हा, बहुतेक लंके साहेबाचं जास्त आहे म्हणायचं.
लंके साहेब?
हा.
का लंके साहेबच का?
आता काय आता सांगतो मी तुम्हाला, लंके साहेब काय काय कामे केले त्यांनी तसे, हा, म्हणून त्यांचं नाव निघालं.
म्हणजे काय कामं केली सांगता येतील का?
नाही सांगता येणार, पण केलेत लोक बरंच म्हणतात चांगले कामं केले.
लोक म्हणतात म्हणून तुम्ही म्हणतात?
हा हा.
नाही, म्हणजे तुमचं मन काय म्हणतंय?
हा, लंके साहेब आमच्या भागाकडचे जे, आमचं गाव तिथून जवळच आहे, पारनेरचे नाही ते.
हा, हा, हा
हा मग हा
मग आता काय तुम्हाला काय वाटतं निलेश लंके खासदार होतील?
हो, होती, होणार होणार.
काय वाटतं कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
निलेश लंके साहेब.
निलेश लंके साहेब का? निलेश लंके साहेब का?
त्यांचं कोविडचं काम चांगलं आहे, त्यांना शेतकऱ्यांच्या कष्टाची जाण आहे, त्यांचा जो घाम आहे तो शेतकऱ्यांना जो घाम येतो त्या घामाच्या कष्टाची त्यांना जाण आहे.
अच्छा.
आणि कोविडच्या काळात त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे ते निश्चितच खासदार होतील.
केंद्र सरकारच्या धोरणांसंदर्भात काही सांगता येईल का?
नाही, तिकडे नाही काय सांगता.
पंतप्रधान नरेंद्र मोदी गेली 10 वर्ष पंतप्रधान आहे, त्यांनी अनेक योजना आणल्यात आणि अजून काही योजना यायच्या पण बाकी आहेत, याबद्दल काय सांगताल?
पण शेतकऱ्यांपर्यंत योजना पोहोचल्या पाहिजे ना त्या, पण त्या पोहोचत नाहीत ना.
निलेश लंके खासदार झाल्यानंतर या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील
असे आम्हाला अपेक्षा आहे, म्हणून आम्ही त्यांना मतदान करणार आहे.
अच्छा, अपेक्षा व्यक्त करताय तुम्ही?
करतोय ना. येते निलेश लंके साहेब 100% खासदार होतील.
ही निवडणूक कशी होईल असं वाटतंय तुम्हाला? कारण दोन्ही पण दिग्गज आमने सामने आलेले आहे.
घासून होईल, पण लंके साहेबांचा विजय नक्की होईल.
हा तुम्हाला ठाम विश्वास आहे. धन्यवाद.
शेतकरी शेतकऱ्याला हे माहिती आहे. आम्ही श्रीगोंदा तालुक्यातले आहोत आणि शेतकऱ्यांच्या काय प्रश्न आहेत ते सगळं त्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे ते निश्चितच निवडून येतील.
सुजय विखे यांना शेतकऱ्यांचे प्रश्न माहीत नाही असं तुम्हाला वाटतं?
नाही, असं नाही, माहिती आहेत ना त्यांना बी माहिती आहेत ना, पण ते मांडले पाहिजे ना व्यवस्थितपणे. आणि कोविडच्या टायमाला आमचे चुलते इथं दवाखान्यात ॲडमिट होते, तर निलेश लंकेंनी गाडी कान्हूर तिकडून त्यांच्या भाळवणीवरून इकडे पाठवली होती आणि इथं हॉस्पिटलला जागा नव्हती, इथून ते त्या स्वतः त्यांना तिथे घेऊन गेले आणि आज त्या जे आहेत ते त्यांच्यामुळेच आहेत.
नाही ते आणि ते केळी विकताय, जाणून घेऊया आपण त्यांच्याकडनं काय वाटतं त्यांना. चाचा, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
सुजय विखे. सुजय विखे.
सुजय विखे का? सुजय विखेच का?
त्यांचं काम चांगलं आहे, उड्डाणपूल केला तो व्यवस्थित रोड बीड नाही का, काम चांगलं असल्यामुळं होईल.
तुम्ही कुठलचे आहात?
आम्ही केडगावचे आहेत.
इथलचेच आहात. बरं बरं. का निलेश लंके देखील त्यांच्या म्हणजे उमेदवारी करताय, काय सांगता येईल?
हो बी तसं होऊ बी शकतं, पण सध्याला त्यांची
हां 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 कौल काय सांगतो तुमचा?
सुजय विखे होऊ शकतं.
खरेदी करणारे देखील अनेक नागरिक आहेत, तर जाणून घेऊ त्यांच्याकडनं. एक काका आहे माझ्याबरोबर आत्ता, काय वाटतं त्यांना? काका नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. विक्रम बाळू वाल्हेकर.
कुठलचे आपण?
मी मूळ म्हणजे इथेच राहणार आहे केडगावमध्ये, तसा पुण्यालाही पण असतो राहायला.
अच्छा, काय करता आपण?
मी सर्व्हिसला होतो, रिटायर झालो.
रिटायर आहात. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
लंके साहेब चांगले आहेत.
निलेश लंके.
निलेश लंके.
अच्छा, निलेश लंकेच का?
नाही, त्यांचं कार्य चांगलं आहे.
हां.
त्यांनी करोनाच्या काळामध्ये भरपूर चांगलं कार्य केलेलं आहे आणि जातीने लक्ष घातलं आणि तळागाळातला खास कार्यकर्ता आहे, चांगला कार्यकर्ता आहे.
हां,
त्यामुळं ते मला तर वाटतं की लंके
आले पाहिजे.
आले पाहिजेत आणि त्यांना शेतकऱ्यांची, गरिबांची जाणीव आहे चांगली, त्यामुळे मला तर वाटतं की ते
अच्छा, तुमचं वैयक्तिक मत बरोबर आहे. पण तुम्ही आता म्हटले की शेतकऱ्यांची जाण आहे, पण त्यांच्या विकासाबाबत काय सांगू शकाल?
म्हणजे कोणाचा विकास?
त्यांनी निलेश लंकेंनी काय विकास केला काही सांगता येईल का?
आता विकास म्हणजे आता त्यांच्या म्हणजे त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी भरपूर चांगली कामं केलेली आहेत आणि त्यांच्या सतत नागरिकांच्या बरोबर गाठीभेटी, कोणाच्या समस्या असतील त्या चांगल्या सोडवलेल्या आहेत. लंकेश दादांचं म्हणजे चांगलं कार्य चांगलं आहे आणि ते माझ्या मते तर ते बहुमताने निवडून येतील. मला बहुमताने निवडून येतील, कारण ते वादच नाही आहेत, त्यामुळं प्रश्नच नाही आहेत त्या गोष्टीचा.
बहुमताने
आणि त्यांना साहेबांचे आशीर्वाद चांगले आहेत. आदरणीय
शरद पवार,
शरदचंद्र पवार साहेबांचा मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे, त्यांच्या डोक्यावरती हात आहे, त्यामुळं 100% म्हणजे 1001% निवडून येतील ही तर मी खात्री देऊ शकतो.
ओके, धन्यवाद. काका, तुम्हाला काय वाटतं, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
तसं तर याचं काम चांगलं आहे, कोणाचं शरद पवारचं काम चांगलं आहे आणि महागाईच्या बाबतीमध्ये ते थोडं बरं आहे, शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये चांगलं आहे आणि इतर पब्लिकच्या याच्यामुळं निलेश लंकेने चांगलं काम केलेलं आहे कोरोना काळामध्ये, उद्धव ठाकरेंनी चांगलं काम केलेलं आहे का कोरोना काळामध्ये. उद्धव ठाकरे जरी घरी होता तरी तो घरातूनच ऑर्डर सोडित होता का, आणि कोरोना काळामध्ये त्यांनी लोकांना वाचवलेलं आहे. त्यांनी कोरोना काळात लोक म्हणतात तो घरात बसला, घरात बसला, पण घरात बसून तो ऑर्डर सोडत होता. शिवसेनेचा उद्धव ठाकरेंनी चांगलं काम केलेलं आहे का, लोक त्यांना नाव ठेवतात. तसा मोदी पण चांगला आहे, मोदीने चांगल्या योजना आणलेल्या आहे शेतकऱ्याकरता, त्यांनी चांगल्या योजना आणलेल्या आहेत. मोदीचं काम चांगलं आहे, परंतु खाली तळागाळापर्यंत येत नाही काय.
बरोबर.
मोदीचं काम चांगलं आहे, मोदी फार चांगला माणूस आहे आणि पंतप्रधानाच्या लायकीचा तोच माणूस पाहिजे का. मोदी चांगला माणूस आहे, पण तळागाळापर्यंत येत नाही, शेतकऱ्यापर्यंत येत नाही काय.
तुम्ही म्हटले की पंतप्रधान मोदीच पाहिजे, पण खासदारांसंदर्भात काय सांगाल, कोण होईल खासदार?
खासदार तसं पाहिलं तर दोन्ही बी भाजपवाल्याचं आणि चांगलं कॉन्टॅक्ट आहे, दोन्ही घासून चाललेलं आहे.
नमस्कार.
हां, बोला की.
काय वाटतं तुम्हाला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
निलेश लंके.
निलेश लंके का? निलेश लंकेच का?
निलेश लंके कसे शेतकऱ्यांचे मदतगार आहेत, समजून घेणारे आहेत म्हाताऱ्या माणसांना, शेतकऱ्यांना. तसे बाकीचे शेतकऱ्यांना एवढे समजून घेणारे नाहीत, त्यासाठी निलेश लंके योग्य आहेत.
अच्छा दादा, तुला काय वाटतं, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
निलेश लंके साहेबच होतील.
निलेश लंके साहेब का? निलेश लंकेच का?
ठीक आहे, म्हणजे सर्वसामान्य लोक, सर्वसामान्यातून माणूस आलेला आहे वरती, त्यामुळे असं वाटतं की निलेश लंके साहेबच होतील असं वाटतं.
असं वाटतंय तुला? कॉन्फिडन्स नाही?
आता कॉन्फिडन्स तर कोणालाच नसतोय तसा, पण असं आहे ना, पाण्यात पडल्यानंतरच माणूस पोहायला शिकतो ना, तसं आहे. त्यानुसार असं वाटतंय की तेच होतील.
हां ताई नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
ज्योती थोरात.
कुठे राहता आपण?
थोरातमाळा, केडगावमध्येच.
केडगावमध्येच. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
निलेश लंके साहेब.
निलेश लंके का? निलेश लंकेच का?
कारण गोरगरिबांचे दाता तेच आहेत.
अच्छा, गोरगरिबांचे दाता आहेत ते. हां, बरोबर. हां,
दुसरं काय नाही, गरिबांच्या मदतीला धावून येणारे, परत कुणाचे अडले नडले त्यांना मदत करणार.
तुम्हाला काही अनुभव आहे का त्यांचा? तुमच्या काही मदतीला कधी आले होते का?
नाही, एवढा आपला संपर्क म्हणजे आहे संपर्क, पण एवढं म्हणजे अशी वेळ नाही आली की त्यांना पण बोलावं तसं.
निलेश लंकेंच्या विकासाबाबत, त्यांनी केलेल्या विकास कामांबाबत काही सांगता येईल?
नाही, भरपूर असं त्यांनी गरिबांसाठी रोजगार हे असं काही कामानिमित्त काम, ज्यांना काम नाही आहे त्यांच्यासाठी मजुरी हे असे बरंच काही उपलब्ध करून दिले आहे.
नरेंद्र मोदी हे आपल्या देशाचे पंतप्रधान आहे, त्यांनी केलेल्या योजनांच्या संदर्भात काही सांगता येईल का?
नाही, त्यांच्या नाही सांगता येत. आहे बरंच, पण एवढं आपण त्यात म्हणजे नाही का, नाही एवढं नाही सांगता येणार.
हां, तुम्ही आता भाजी विक्रीचा व्यवसाय करता,
व्यवसाय नाही, घरचं आपलं.
हे तुमच्या घरचे, तुम्ही शेतकरी आहात. बरं, मग एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं आणि काय सांगाल?
शेतकरी म्हणून हां, त्यांनी कसं रोजगार हमी, रोजगार भाव जास्त वगैरे असं, तर पूर्णच भाव पडलाय तर नाही, हे कष्ट नाही आपल्याला नाही होत,
तो पैसा होत नाही त्याचा,
कष्ट चुकत नाही एवढं आपल्याला. उन्हात काम करायचे, दिवसभर ऊन घेणे, इथं येऊन असंच द्यायचे नाही.
तुमच्या शेतीमालाला भाव नाही.
हां, आपल्या मालाला भाव नाही, त्यासाठी थोडंसं करायला पाहिजे काहीतरी.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते. प्रभाकर आवटी.
काय करता आपण?
मी तर जिल्हा कोर्टात वकिली करतो.
अच्छा, वकील आहात आपण.
ओके, हां, अच्छा.
बरं, आपण काय भाजी घ्यायला आलेले दिसताय.
हो हो.
बरं, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
नगर दक्षिणेचा खासदार असा व्हावा की या नगर दक्षिणेचा सर्वसाधारणपणे सर्वसामान्यांचा विकास होणारा खासदार होणे आवश्यक आहे. कारण हा नगर दक्षिण मतदारसंघ असा आहे, कायम मागास राहिलेला आहे, पाण्यासाठी तो दुर्लक्षित झालेला आहे. सर्वसामान्यांच्या गरजा, रोजगार, अनेक प्रश्न या दक्षिण नगर मतदारसंघामध्ये आहेत आणि बऱ्याच लोकांनी, उत्तरेच्या लोकांनी त्यांच्या सगळ्या योजना उत्तरेकडे नेलेल्या आहेत आणि ते सगळे प्रश्न सोडण्यासाठी दक्षिणेसाठी चांगला खासदार निवडून यावा हे असे सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. आता हे सर्वसामान्य जनतेला माझंही आव्हान आहे की जो विकास करेल त्याच्या मागे उभं राहावं.
नेमका तुमचा कौल काय सांगतोय म्हणजे?
म्हणजे तुम्हाला अपेक्षित असं आहे की कोणाला मतदान केलं पाहिजे असं म्हणणं आहे का तुमचं?
नाही नाही नाही, मला हे म्हणायचं नाही. मला असं म्हणायचं की नेमका आता कौल काय सांगतोय बा विकासाच्या बाबतीत? आता दोन दिग्गज आमने सामने आलेले आणि दोघं पण विकासाच्या घोषणा करतायत, विकास करणार म्हणतायत, केलाय म्हणतायत.
दोन दिग्गज आमने सामने आहेत, बरोबर आहे, बरोबर आहे. परत सर्वसामान्य जनतेचा कौल असा दिसतोय की सर्वसामान्य उमेदवार असावा, तो जनतेशी नेहमी संपर्कात असणारा, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारा आणि सहज उपलब्ध असणारा, मग तो कोणी असो, अशी एक जनभावना आहे. आणि मग त्या अपेक्षेने लोकांचा त्याच विचार तसा चालू आहे. आता कोणाच्या बाजूने मतदार झुकणार आहेत हे आज सांगणं शक्य नाही, पण लोकांचाही सर्वसाधारण असा सेन्स आहे की सर्वसामान्याला सहज उपलब्ध होणारा असा माणूस उपलब्ध, हा विकासाला मत करणार, बरोबर.
विकासाला मत करणार. केंद्र सरकारच्या धोरणांसंदर्भात काही सांगता येईल का? कारण आज आपण एक वकील आहात, काय सांगता येईल?
केंद्र सरकारचे काही धोरणं चांगले आहेत, त्याचबरोबर सर्वसामान्य जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांचे प्रश्न तसे अनुत्तरित आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये की जे शेतकरी शेतीच्या मालाच्या भावाच्या संदर्भामध्ये कुठल्या प्रकारे शेतीला बाजारभाव आज नाही आहेत, दुधाच्या संदर्भातले बाजारभाव पाहिले तर दुधाच्या संदर्भात शेतकऱ्यांना बाजारभाव मिळत नाहीत, रोजगार मिळत नाही. या MIDC ज्या आहेत, सुपा MIDC असेल, नगर MIDC असेल, तिथे मोठे मोठे उद्योग नाही आहेत. नगर शहर एवढं मोठं आहे, त्या ठिकाणी IT park नाही आहे महत्त्वाचं. मुलांना पुण्याला जावं लागतं आहे, बंगलोरला जावं लागतं आहे. जे जर IT park नगर शहरामध्ये परिसरात 10-20 वर्षापूर्वी झाले असते तर हे लाख 2 लाख लोक जे पुण्याला गर्दी झालेली ती नगर शहरामध्ये आली असती, त्यानिमित्ताने रोजगार वाढले असते, नगर शहरामध्ये उद्योगधंदे वाढले असते, इथं व्यापारपेठ सुधारली असती. पण त्या लाईनने कोणी विचार करत नाही आहे, म्हणून ते होणं गरजेचं आहे. IT park नगर शहराच्या परिसरात होणं गरजेचं आहे की गेल्या अनेक 20 वर्षापासून आम्ही त्याच ऐकतोय की ते IT park होत नाही आणि मग त्यासाठी हे राजकीय लोकांचं त्यासाठी मदत होणं गरजेचं आहे, जागा उपलब्ध करून दिली पाहिजे आणि वेगवेगळ्या लोकांना बोलवलं पाहिजे, अशी सुधारणा होणं गरजेचं आहे नगर शहरासाठी.
काय वाटतं तुम्हाला मग ह्या सगळ्या गरजा, ह्या सुधारणा कोण करील?
हे करण्यासाठी सुशिक्षित माणूसच असायला हवा. एक सुशिक्षितमध्ये म्हणजे माझं असं म्हणणं नाही की तो फार हायर सुशिक्षित असावा, पण ज्याला जनतेच्या प्रश्नाची जाण आहे तो माणूस त्या ठिकाणी निवडून गेला पाहिजे.
आता सुशिक्षित तर दोन्ही पण उमेदवार आहे आणि दोघं पण दावा करतायत की त्यांना प्रश्नांची जाण आहे नागरिकांच्या. सुजय विखे एकीकडे म्हणतात की आता अहमदनगरमध्ये उड्डाणपुलासारखे प्रश्न असतील, अनेक प्रश्न मार्गी लावलेत. निलेश लंके असतील, यांनी कोविड काळामध्ये अनेक नागरिकांचे म्हणजे त्यांनी मदतीला ते धावून गेलेत. काय सांगता येईल?
नाही, निलेश लंकेंनी त्यांच्या पद्धतीने कोविड काळामध्ये मदत केली. सुजय विखेंनी, दिलीप गांधींनी जे उड्डाणपुलाचा प्रस्ताव जुना काळातला होता तो प्रस्ताव अंतिम टप्प्यामध्ये सुजय विखेंच्या कालावधीमध्ये झालेला आहे. त्यामुळे तेवढ्या उड्डाणपुलाच्या मुद्द्यावरती पुढे जाता येणार नाही. नगर शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत, ड्रेनेजचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, हे कोण सोडवणार आहे? त्यासाठी केंद्राचा निधी यायला पाहिजे होता नगर शहरामध्ये. केवळ हे जे अतिक्रमणाचे प्रश्न आहेत नगर शहरामध्ये, ते अतिक्रमण कोण काढणार? ह्याच पद्धतीने सगळ्यांनी जो विकास करेल त्याच्या पाठीमागे पब्लिक राहणार आहे.
तुला कोण होईल नगर दक्षिणेचा खासदार?
निलेश लंकेच होईल.
निलेश लंके का? निलेश लंकेच का?
आता ते सुजय विखेला लोक कंटाळलेले, याच्यामुळे निलेश लंके नवीन होईल ना आता दुसरा.
अच्छा अच्छा. का कंटाळले म्हणजे नेमकं काय सांग म्हणायचंय तुला?
सुजय विखे चांगले कामं नाही करीत, याच्यामुळे लोक कंटाळले, लक्ष ठेवत नाही, लक्ष देत नाही, याच्यामुळं लोक कंटाळले.
अच्छा, निलेश लंके लक्ष ठेवतात वगैरे असं तू कधी त्यांना फोन वगैरे काही केला होता?
फोन वगैरे नाही, पण एक फोन लावला ते घरी येतात, कुठं बी येतात, कुठं बी कोणसे बी कामाला ते येतात.
हे लोक म्हणतात म्हणून म्हणतो की तुझा पण काही अनुभव आहे?
आहे आम्हाला अनुभव, याच्यामुळे आम्ही तुम्हाला सांगू राहिलो ना. हा.